संत शिरोमणी सेनाजी महाराज संस्थान गेवराई च्या वतीने गेवराई ते पंढरपूर आषाढी एकादशीनिमित्त पायी दिंडी सोहळा हा गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. तो सोहळा आजही सुरू झाला आहे. हा सोहळा दिनांक 22 तारखेपासून सुरू करण्यात आला असून हा सोहळा 6 तारखेला पंढरपूर येथे संपणार आहे. या सोहळ्यामध्ये वारकरी मंडळी फुगड्या खेळत असल्याचे हे बोलके छायाचित्र आम्ही प्रकाशित करीत आहोत. सदरील छायाचित्र आमचे प्रतिनिधी विष्णू ओकरे यांनी ही छायाचित्र पाठवले आहेत.